नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस सिंहस्थ कुंभमेळा होतोय. मात्र आतापासूनच राजकारण रंगलंय. तपोवनातील एक हजार आठशे झाडं तोडण्यात येणार आहेत. याला विरोधक आणि ढोंगी पर्यावरणवाद्यांचा विरोध आहे. यांच्यावर भाजप नेते आणि मंत्री नितेश राणेंनी थेट हल्लाबोल करत तथाकथित सेक्युलरवाल्यांचा चेहरा उघड केलाय. सिंहस्थांच्या भव्य तयारीसाठी एक हजार एकशे पन्नास एकरांवर साधुग्रामसाठी एक हजार आठशे झाडं तोडली जाणार आहेत. यावर काँग्रेस, ठाकरे गटासह डावे आणि पर्यावरणवादी मैदानात उतरले आहेत. मात्र भाजपाचे मंत्री nitesh rane यांनी एक्सवरून ज्वलंत प्रश्न उपस्थित केला. ज्यांना तपोवनातल्या झाडांची एवढी काळजी आहे ते ईदला लाखो बकरे कापले जात असताना गप्प का बस? सर्व धर्म समभाव फक्त हिंदूंच्याच वेळी का लागू होतो, असा खडा सवालच नितेश राणेंनी विचारलाय. नितेश राणेंचं हे वक्तव्य थेट ढोंगी सेक्युलरवाद्यांच्या जिव्हारी लागलंय. कुंभमेळा हिंदूंचा सर्वात मोठा धार्मिक सोहळा, त्याच्या तयारीला अडथळा आणणाऱ्यांचा खरा चेहरा अर्थात ढोंगीपणा समोर आणलाय. नितेश राणेंनी एकाच प्रश्नाने सगळ्यांची तोंड बंद केली आहेत. त्यामुळे झाडांसाठी ओरडणाऱ्या पर्यावरणवाद्यांनो, बकरी कापताना तुम्ही गप्प का बसता, हा राणेंचा सवाल आता विरोधकांना झोप लागू देणार नाही.